दहिवडी हे माण तालुक्याचे मुख्यालय असून त्या ठिकाणी तालुक्यातील नागरिक शासकीय कामे, शैक्षणिक शाळा, कॉलेजसाठी येत असतात. दहिवडीत पावसाळ्यात कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पुतळ्यासमोर पावसाचे पाणी साचून अनेक वर्षापासून डबके तयार होत आहे. यामुळे कर्मवीर भाऊराव पाटलांचा अवमान सार्वजनिक बांधकाम विभागाकडून होत आहे. संबंधित डबके सार्वजनिक बांधकाम विभागाच्या समोरच असून त्या विभागाचे उपअभियंता राजेंद्र काशीनाथ पवार याकडे जाणूनबुजून दुर्लक्ष करत आहेत. त्यांना यापूर्वी ही बाब लक्षात आणून व पत्रव्यवहार करूनही अद्याप त्या डबक्यातील पाण्याचा निचरा होताना दिसत नाही. जवळपास साठ टक्के रस्ता पाण्याखाली जात असून ये जा करणाऱ्या पदचाऱ्यांना कसरत करावी लागत आहे. या गोष्टीकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता आर के पवार गांभीर्याने घेणार की डोळेझाक करणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत.
आता जे झालेलं आहे या पावसाच्या वातावरणात प्रत्येक वर्षी हा असा पसारा पीडब्ल्यूडीच्या ऑफिसच्या समोर झालेला असतो आणि त्यांना कळवूनही त्याची काही जबाबदारी ते लोक घेत नाहीत, त्यामुळे हा व्हिडिओ बनवावा लागतोय. तर इथं शाळेला येणारी मुलं आहेत, कागदपत्र काढण्यासाठी येणारी मुलं आहेत, त्यांचा त्यांना फार त्रास होतो त्याचा. येणाऱ्या जाणाऱ्या पादचाऱ्यांनाही त्याचा भरपूर त्रास होत असतो. तर त्यासाठी ती प्रशासनाने त्याची दखल घेऊन ते काम पीडब्ल्यूडीने दखल घेऊन ते काम करावे अशी अपेक्षा आहे. बोला.
तालुक्याचे मुख्यालय असून पीडब्ल्यूडी समोर प्रत्येक पावसाळ्यात असं रस्त्यावरती अर्धा रस्ता पाणी साठतंय आणि येणाऱ्या जाणाऱ्या शाळकरी मुलांना व वृद्धांना या पाण्याचा खूप नाहक त्रास होतोय.
वाहनांना अपघात होतो,
या घाणीच्या साम्राज्यामुळं इथं रोगराईचं पण खूप मोठं लक्षण होतंय आणि ह्याला सर्वस्व पीडब्ल्यूडी जबाबदार आहे. त्यांना कित्येक वेळा सांगून याच्यावर कुठलीही उपाययोजना त्यांनी केली नाही आणि प्रत्येक जण ह्या ह्या गोष्टी सांगूनही हात झटक्यात यांना बातमी लागली, सगळं झालं तरी सुद्धा ते ते प्रत्येक वेळेस ते उडवाउडवीची उत्तर देऊन याचं कोणच दखल घेत नाही. एवढं मोठं मुख्यालय असताना देखील, दहिवडी ठिकाण असताना याची कोण जबाबदारी घेत नाही.
वाहनधारकांना त्रास होतो.
वाहन गेलं की येणार जाणारा माणूस पूर्ण वालाचिंब होतो या पाण्यात पाण्यात पाण्याच्या त्रासामुळे. तरी पीडब्ल्यूडीला आम्ही रोज कळवून सुद्धा याच्यावर कोणीही काही उपाययोजना करत नाही. तरी याची नोंद पीडब्ल्यूडीने घ्यावी अशी.
नमस्कार. दहिवडी शहर हे तालुक्यातील महत्त्वाचं ठिकाण आहे. या ठिकाणी तालुक्यातून वयोवृद्ध शालेय विद्यार्थी यांचे रहदारी रोज असते. तरी कर दहिवडी शहरातील मुख्य मुख्य ठिकाण कर्मवीर पुतळ्याच्या शेजारी रोज दरवेळे पा पावसाळ्यात अ, पाऊस साठून राहतोय, पाणी साठून राहतोय, त्याचा नाहक त्रास येणार जाणाऱ्या पादचाऱ्यांना, विद्यार्थ्यांना होतोय. तरी पी डब्ल्यू डीचे मुख्य इंजिनियर पवार साहेब किंवा इतर त्यांचे सहकारी या जबाबदाऱ्या <clears throat> कित्येक वेळा त्यांना सांगून पण ह्या जबाबदाऱ्या टाळत आहेत. प्रत्येक वेळी त्यांना निवेदन देऊन किंवा सांगून या आजूबाजूच्या व्यावसायिकांनी सुद्धा तिथे जाऊन सांगितलं की बाबा नो पाणी साठतं, येण्या जाणाऱ्या लोकांना त्रास होतोय, तरी त्याकडे कानाडोळा करून अ, माणसांच्या जीवाशी खेळ खेळला जातोय आणि विद्यार्थ्यांशी विद्यार्थ्यांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. याला जबाबदार सर्वपणे पी डब्ल्यू डी खाते आहे आणि या यातून हे कर्मवीरांचा अपमान केल्यासारखं होतंय. कर्मवीरांच्या पुतळ्यासमोर जेवढी पाणी साठून राहतंय त्याचा किती <clears throat> हे होतंय, त्रास होतोय नागरिकांना, यांना त्यांना त्रास होतोय. त्याला सर्वस्वी पी डब्ल्यू डी खाते जबाबदार आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.